ग्रामीण भागातील रुग्णांना संकटाच्या काळामध्ये रुग्णालयापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि प्रसूत झालेल्या मातांना आपल्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी 102 हेल्पलाईन असलेल्या रुग्णवाहिकेची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मात्र याच रुग्णवाहिका चालकांना गेल्या 9 महिन्यापासून आपलं वेतन मिळालं नाही, तर दुसरीकडे गेल्या 2 वर्षापासून त्यांचा PF देखील त्यांना मिळालेला नाही. त्यामुळे येत्या 30 तारखेपासून हे सर्व चालक काम बंद आंदोलन करून आमरण उपोषण करणार आहेत. नेमक्या या चालकांच्या मागण्या काय आहेत? आपल्यासोबत हे सगळे रुग्णवाहिका चालक आहेत. काय नेमकी तुमची मागणी आहे? किती महिन्यापासून तुम्हाला वेतन मिळालेलं नाही?
प्रथमतः जे आम्ही 102 रुग्णवाहिका चालक बीडमधून आहोत, जवळपास रॉयल एजन्सीकडील आम्ही 27 वाहन चालक आहोत आणि 27 वाहन चालकापैकी एकाही वाहन चालकाला जवळपास गेली 10 महिन्यापासून कसल्याही प्रकारचं मानधन दिलं जात नाही. ही अतिशय गंभीर बाब आहे. जेणेकरून 16 तारखेला शाळा चालू झाल्यात, आम्हाला लेकरं बाळं आहेत, लेकरा बाळांची वर एवढा वाईट वेळ आलेली आहे की आम्ही त्यांना साधं शाळेमध्ये ॲडमिशनसुद्धा घेऊ शकत नाहीत. कारण आमच्या यांच्याकडं आम्ही 24/7 म्हणजे 8 दिवस आणि 24 तास काम करतो आणि काम करून आम्हाला 10-10 महिने पगार भेटत नाही, तर आमच्या लेकरांना शाळेमध्ये कसं टाकायचं? त्याच पद्धतीनं जे 27 वाहन चालक आहेत ते रॉयल एजन्सी यांच्यामार्फत आहेत आणि रॉयल एजन्सीमार्फत असून त्या एजन्सीवर आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला, इथल्या अधिकाऱ्यांना बोललोत, परंतु इथले अधिकारी पण तो रॉयल एजन्सीला पाठीशी घालत आहेत. त्याच्यावर गुन्हा का दाखल होत नाही? त्याच्यावर 420चा गुन्हा दाखल करायला पाहिजे. आमची त्याने क्लिअर कट फसवणूक केली आहे. हायकोर्टाच्या आदेशानुसार आम्हाला 25,159 रुपये इतका पगार मिळणे अपेक्षित आहे, परंतु हा आम्हाला पगार फक्त 13,110 रुपयांनी करतो. म्हणजे उर्वरित पैसे हे जातात कुठे? हे तर अधिकारी खातात का मग त्याला देतात? मग त्याला पाठीशी का घातलं जातं? आमच्या वाहन चालकाचा एक संतप्त सवाल आहे की आम्ही या रॉयल एजन्सीवाल्याचं टेंडर एकतर काळ्या यादीमध्ये टाकून त्याच्या टेंडरपासून आम्हाला मुक्त करा आणि आम्ही तुमचं शासनाचं काम करत आहोत. <coughs> जेणेकरून डिलिव्हरी प्रेग्नन्स राहिल्यापासून पुढं ती 9 महिने 9 दिवसानंतर डिलिव्हरी होते आणि आमचा पगार हा 10 महिने होत नाही. ही किती वाईट अवस्था आहे.
निश्चितच 24 तास काम करून देखील पगार मिळत नाही आहे, आपण केलेल्या कामाचा मोबदला त्यांना मिळत नाही आहे. मला सांगा की बीड जिल्ह्यामध्ये किती असे चालक आहेत आणि किती या सगळ्या रुग्णवाहिका आहेत त्यांचं वेतन आतापर्यंत मिळालेलं नाही?
सगळे वाहन चालक आमचे 63 आहेत. 63पैकी आज वाहन चालकाने आम्ही प्रत्येक वारंवार अधिकाऱ्याला पत्र देतो, पण ते आमच्याकडं एकदम दुर्लक्ष करतात. आणि आम्ही ज्यावेळेस त्यांना म्हणतो तर त्यावेळेस काय म्हणतात ते आम्हाला की आमचा आणि तुमचा काही संबंध नाही, ते एजन्सीवाल्याकडे जा. एजन्सीवाले म्हणतात ते तुमचे आमचे बिलच निघलं नाही. मग आता ह्यांच्या दोघांमध्ये आमचं ह्याच्यात मरण किती आलं? आता ह्याच्यात लोकशाही आहे का नाही हेच आम्हाला कळाना गेले. आज आम्हाला जर आम्ही काय थोडं जास्त बोलावा तर गुत्तेदार म्हणतो तुम्हाला मी हाकलून देईन.
मग ते हुकुमशाहीचाच कारभार आहे सगळा हे. मग आम्ही आजपर्यंत आमची लेकर बाळ का ऊस तोडायची उचली घ्यायचं का आम्ही सगळ्यांना? आमची लेकर बाळ शिकवायचे का काय करायचं? जर ही दुरावस्था होत असेल आमची, त्याच्यापेक्षा दुरावस्था आहे कुठलीच, मग हेच आम्हाला कळाना गेलं.
निश्चितच मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण झाला आहे, उदरनिर्वाहाचा देखील प्रश्न त्यांचा निर्माण झालेला आहे. काय सांगताल आता पुढची भूमिका काय असणार आहे? कारण तुम्ही सांगताय की अनेक वेळा तुम्ही मागणी केली, निवेदनं दिले, तक्रारी केल्या, मात्र याच्यावर काहीच होत नाही.
एकीकडे जर बघितलं तर शासनाचाच दवाखाना आहे, शासनाचीच गाडी आहे. मग शासनच जर गुत्तेदाराला पगार देत असेल तर यामधल्या गुत्तेदाराचा जर शासन गुत्तेदाराला पगार देत असेल आणि गुत्तेदार जर नंतर आम्हाला पगार देत असेल तर या गुत्तेदाराचीच गरज काय, असा माझा सवाल आहे. जेणेकरून मला एक म्हणायचं आहे की जर गुत्तेदाराला आम्ही जर म्हणलं की आमचा पगार करा तर तो काय म्हणतो की आम्हाला शासनाने पगार दिलेला नाही तर मी तुम्हाला कुठून देऊ. आणि ज्यावेळेस शासनाचा आणि गुत्तेदाराचा जो करार होतो तर त्या करारामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे की शासनाने पगार दिला किंवा न दिला याची जिम्मेदारी ही ठेकेदाराची आहे. ठेकेदाराने पेमेंट करणं हे बंधनकारक आहे. तरी पण गेली 10 महिन्यापासून आमचा पेमेंट नाही. आज आमच्यावरती उपासमारीची, आमच्या आईवडिलाचं आजारपण आहे, आमच्या मुलांचं शिक्षण आहे, आमचं पण आता 10-10 महिने जर आम्ही आज म्हणताय की काही जण म्हणताय की तुमचा एकदम मिळेल, मग माझा असा सवाल आहे की 10 दिवस जर तुम्हाला उपाशी ठेवलं आणि 11व्या दिवशी जर काजू बदामाचा शिरा देत असाल तर त्याचा काय उपयोग आहे?
तर हे सगळे या चालकांचे प्रश्न आहेत. वेतनाचा प्रश्न त्यांचा अतिशय गंभीर आहे. काय सांगताल, तुम्ही कुठल्या रुग्णालयात सेवा देता आणि काय परिस्थिती आहे?
हां, मी प्राथमिक आरोग्य केंद्र निपाणजवळका येथे रुग्णवाहिका चालक आहे. गेल्या 10 महिन्यापासून माझे पगार झालेला नाही. रॉयल एजन्सीला मी कॉल केले असता ते सांगतात आमचं बजेट नाही, आणि इकडं जिल्हा ऑफिसला फोन केला असता ते म्हणतात बजेट नाही. मग काय करावं आम्ही? 16 तारखेला शाळा भरली, शाळा भरलं तर फी भरायची आम्हाला, किराणा नाही आहे, आम्ही काय करावं?
तर आपण पाहिलं की हे सगळे गंभीर प्रश्न आहेत या चालकांचे. येत्या काही दिवसामध्ये त्यांचं जर वेतन जमा नाही झालं तर ते कामबंद आंदोलन करून आमरण उपोषण करणार आहेत. त्यामुळे आरोग्य यंत्रणेवरील ताण निश्चितच वाढल्याचं पाहायला मिळेल. कॅमेरामन मुकुंदसह मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, Beed.